सोलापूर शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे रविवारी मिरवणुकीदरम्यान दरम्यान डीजेच्या तालावर नाचणाऱ्या अठ्ठावीस वर्षीय अभिषेक बिराजदार याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला अभिषेक बिराजदार हा रविवारी शहरात निघालेल्या मिरवणुकीमध्ये मोठ्या उत्साहात सहभागी झाला होता डीजेच्या तालावर नाचल्यानंतर तो थकून एका दुकानाजवळ बसला याच दरम्यान त्याला छातीत तीव्र वेदना जाणवू लागल्या नातेवाईक आणि मित्रांनी त्याला रुग्णालयात दाखल केलं मात्र डॉक्टरांनी उपचार सुरू करताच त्याला मृत घोषित केलं ही घटना घडल्यानंतर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात याबाबत आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे तीन ऑगस्ट रोजी मिरवणुकीत सहभागी असताना छातीत त्रास झाल्याने अभिषेक बिराजदार बाजूला बसला होता त्याला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला अशी माहिती सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी दिली सोलापूर शहर सध्या मिरवणुकांचं शहर म्हणून ओळखलं जाऊ लागलं आहे वर्षातील सुमारे दोनशे दिवस शहरात काही ना काही मिरवणुका काढल्या जातात यावर आता निर्बंध आणले पाहिजेत अशी मागणी नागरिकांमधून होत आहे